श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, daily routine मध्ये खूप खूप स्वागत आहे. देवपूजा आवरली. देवपूजा आवरून इकडे साईशासाठी आणि आईंसाठी डाळिंब सोलून दिलं खायला. मग मेथीची भाजी निवडायची होती. मेथीची भाजी निवडली, सोबतच लसणाचे चार गड्डे आणले होते सोलायला. मग सोलून घेतले. भाजीसाठी फोडणीसाठी लागणार होता लसूण, आमटीसाठी वगैरे लागतो, म्हटलं सोलून ठेवायचा. मग मी आई इथं लागलेलो निवडायला. मग संध्याकाळी मेथीची भाजी केली, लसूण मिरची चांगली चेचून फोडणी दिली भाजीला, मस्त भाजी लागते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी मुगाची डाळ टाकून अशी मेथीची भाजी केली. खूप छान झाली होती. जर मेथीची भाजी खूप कडवट असेल तर एक चमचाभर तूप टाका, कडवट लागणार नाही. इथं सोबतच पावट्याची आमटी केली होती, म्हणजे वरण्याची आमटी केली होती. भात भाकरी असा आजचा मेनू होता. मग दुपारी सगळी कामं आवरल्यावर इकडे भांडी धुवून घेतलीत. भरपूर भांडी पडली होती, जेवण वगैरे केलेली. गॅस शेगड्यांच्या वगैरे सगळ्या धुवून घेतल्या होत्या. दोन गॅस शेगड्या आहेत, एक गोबर गॅस आणि एक टाकीचा गॅस, अशा दोन शेगड्या आहेत. दोन्ही पण घासून स्वच्छ धुवून घेतल्या. कट्टा घासून घेतला, फरशा वगैरे सगळ्या टाईल्स घासून घेतल्या आणि बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं. छानपैकी आवरलं. दुपारी एक मस्तपैकी झोप घेतली असं सगळं आवरून. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.